नमस्कार मंडळी, तर मी सनील पेढी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतोय. सकाळ सकाळी चाललो होता लॉबस्टरची जाळी पालवला. लॉबस्टर सीझन तो चालू झालेला आहे, त्याची जाळी पालवण्यासाठी चाललो होता. बघूया आज कशा प्रकारे लॉबस्टर लागणार आपल्या जाळीला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा सकाळ सकाळी चाललोय, नजारा बघा, गार गार वारा सुटलाय आणि आपली तर होडी सुद्धा चालली शेवूनची जाळी पालवायला, लॉबस्टरची जाळी पालवायला. नजारा बघा मित्रांनो, एक नंबर नजारा आहे सकाळ सकाळचा. बघा मंडळी, ते जाळीच जाळी दिसत आहेत, हे जे झेंडे दिसत आहेत ते सर्व लॉबस्टरचे जाळीचेच आहेत. बघा भरपूर सारे ते जाळी दिसत आहेत. त्यामुळे बघूया कशा प्रकारे लॉबस्टर आपल्या जाळीमध्ये लागणार आहेत ते. बघा आपल्या आता पहिली आता जाळी आली. बघा पहिली शिंगाला लागली, शिंगाली. बघा आपल्या पहिली शिंगाली, लॉबस्टरचा तो नाही आला. बघा आपली पहिली जाळी पाळून झाली, एक सुद्धा आपल्याला लॉबस्टर नाही आला. बघा आपल्या तर दुसरी आता जाळी पाळायची सुरुवात केलेली आहे. बघा पहिला शेवण आलाय. आपल्या दुसरी आता जाळी सुद्धा पाळून झाली. आपल्या दुसऱ्या जाळीमध्ये एक शेवण आलेला आहे, मीडियम साईजचा शेवण आहे. आपला एकच शेवण आला. तर मंडळी आपण दोन जाळी पालवल्या, दोन जाळीमध्ये आपला एकच शेवण आलेला आहे. बघूया आता आपल्या तिसरी आता जाळी आलेली आहे. आपल्या आता तिसरी आता जाळी आलेली आहे. तर बघूया तिसऱ्या जाळीमध्ये लॉबस्टर किती असणार आहेत ते. तिकडे आपल्या गावातील होड्या सुद्धा दिसत आहेत जाळी पलवताना. मग आपल्या तिसऱ्या जाळीमध्ये एक लॉबस्टर आलाय, थोडी मीडियम साईज आहे.
आणि अजून एक शिंगाली आलेला आपला. बघा जिवंत शिंगाली बेंडाव, साईज बघा तिची कसली आहे. बघा आपला एक लॉबस्टर आहे, तो तसं टाकूया आखीमध्ये. बघा आपल्या लॉबस्टरपेक्षा शिंगाला जास्त लागल्यात, 3 शिंगाला लागल्यात, आपले 2 लॉबस्टर लागलेत. आपले कमेंट आले होती आपण किती नंबरची जाळी वापरतो, 4 आंगली जाळी आपण वापरतो लॉबस्टरसाठी. आपल्याला कमेंट आले होते तुम्ही किती नंबरची जाळी वापरता शेवणसाठी, तर आम्ही 4 नंबरची जास्त करून जाळी वापरतो. आता आपली चौथी आता जाळी सुद्धा आलेली आहे. बघा आपली जाळी दगडामध्ये आहे, त्यामुळे बघा अशा प्रकारे जाळी गुंते सुद्धा. त्यामुळे बघा आता आपले होडी सतत चालवलेले आहे, अशा प्रकारे सुद्धा काढावं लागते, त्यामुळे जाळी सुद्धा फाटण्याची शक्यता असते. बघा आपल्या आता जाळी निघाली. बघा आपला कुत्रा मासा आलाय, शिनिवरा मासा, साईज बघा त्याची आहे. आहे दुसरा एक कुत्तेच मासा लागतो आपल्याला. आता आपल्या पुढच्या तर झालेलं आहे, नवीन जाळी आता आपले आलेलं आहे. बघा मंडळी जाळी पाळायच्या सुरुवातीलाच बघा एक मोठ्या साईजचा लॉबस्टर दिसते तुम्हाला. मावरा बघा किती लागला आता. बघा शिंगाला बघा किती लागलं जाळीमध्ये. बघा अजून एक शिंगाली, नुसतं शिंगाली बघा. तर मंडळी आपल्याला पाचव्या जाळीमध्ये 2 लॉबस्टर आले होते. बघा पहिला लॉबस्टर हा दुसरा लॉबस्टर, हा आपल्याला सुरुवातीलाच आला होता लॉबस्टर, चांगल्या साईजचा आहे. 2 लॉबस्टर आपल्याला पाचव्या जाळीमध्ये आले होते. आपल्या त्या सहावी जाळी सुद्धा आलेली आहे आता. तर पाचव्या जाळीमध्ये नुसत्या शेंगा जास्त लागल्या, मावरा जाम लागतोय. हे बघा शेंगाल्या, बघा शेंगाल्या शेंगाल्या पण सगळ्या खराब झालेल्या आहेत. हे आहे शेंगाल्याच बघा.
बघा मंडळी, खोल समुद्रामध्ये कशा प्रकारे रेती आहे, खडप आहे की चिखल आहे ते कशा प्रकारे शोधले जाते बघा. एका दांडीच्या साहाय्याने कशा प्रकारे वाळू आणि चिखल आणि खडप शोधले जाते. कारण आता लॉबस्टर तर खडपामध्ये लपून बसलेले असतात, त्यामुळे ते कुठे लागतील ते सांगता येणार नाही. तेच आता शोधण्याचे काम चालू आहे एका काठीच्या साहाय्याने. बांबूची काठी आहे, त्याची समुद्राची खोली जवळजवळ असेल 3.5 ते 4 वाव असेल. बघा दांडीची लांबी बघा किती मोठी आहे, त्याच्यावर तुम्ही अंदाज लावा किती खाली जाते ते. बघा इथे दगड लागत आहे कारण दांडी वरच्या वरती राहत आहे. बघा म्हणजे आपण त्या जाली पालवल्या त्याचा टाकायची सुरुवात केलेली आहे. बघा जसजसं आपण दांडी टेकत जातो तसं तसं ते जाळी टाकत जातो. बघा लगेच समजलं आहे आता इथे सुद्धा खडप आहे, त्यामुळे आता आपली शेवटची जाळी सुद्धा इथे टाकणार आहोत आपण. बाकीच्या जाळी टाकून झाल्यात. तर मंडळी आपण ज्या 8 जाळी पालवल्या होत्या त्या सर्व टाकून झालेल्या आहेत. त्या टाकण्यासाठी आपण बांबूच्या साहाय्याने चिखल, खडप आणि वाळू कशा प्रकारे शोधली जाते ते तुम्हाला बघायला मिळेल असेल. तुमच्या ते कशा प्रकारे खडप हा कशा प्रकारे शोधला जातो तर नक्कीच एकदा कमेंट करून सांगा. चला आता अजून आपले भरपूर सारे जाळे अजून पालवायचे बाकी आहे, तर बघू आज काय कशा प्रकारे शेवण लागणार आहेत. आज शेवण थोडी कमी लागत आहे, तर बघू पुढल्या जाळ्यामध्ये कशा प्रकारे शेवण लागणार आहे. व्हिडिओमुळे ते कंटिन्यू राहा. पुढच्या जाळीमध्ये शेवण लागायची शक्यता जास्त आहे, तर बघू काय लागते. इथे सुद्धा भरपूर सारे जाळे दिसत आहे, तर बघूया इथे कशा प्रकारे शेवण लागणार आपल्या जाळीला. हे बघा मंडळी, आपल्याला 13वी जाळी पालवली, त्याच्यामध्ये बघा 2 4 लॉबस्टर आले. बघा एक मोठ्या साईजचा लॉबस्टर आहे, बघा साईज बघा त्याची, बघा एक चौथा लॉबस्टर आहे. बऱ्याच टायमानंतर आपल्याला एवढे लॉबस्टर लागलेत, 4 लॉबस्टर लागलेत एकाच जाळीमध्ये.
मंडळाची साईज बघा, एक नंबर साईज आहे, खतरनाक साईज लॉबस्टर तुम्हाला बघायला मिळते. बऱ्याच टाइम नंतर आपले एवढे लॉबस्टर आले. साईज बघा त्याची, तिथं आता आखीमध्ये टाकून घेऊया आपण. मंडळी आपल्या आता 14व्या आता जाली आली. 13व्या जालीमध्ये बघितलं असाल, मस्त एक मोठ्या साईजचा असे आपले 4 लॉबस्टर आले होते. या जालीमध्ये बघूया, बाजूनेच जाले आहे बघा. बघा सुरुवातीलाच एक लॉबस्टर दिसतंय. बघा आपलं एक चिंबोर आलाय, कुर्ली आली, कुर्ली. पहिला लॉबस्टर 14व्या जालीमधला आणि हा दुसरा लॉबस्टर, 2 लॉबस्टर आपले होते 14व्या जालीमध्ये. तर मंडळी आपली 15वी जाली आलेली आहे. बघा पहिला लॉबस्टर 15व्या जालीमधला. बघा साईज बघा, मस्त साईजचा लॉबस्टर आलाय. बघा अजून एक अजून एक शेवण आला आहे, लॉबस्टर. आपली 15व्या तर जाळी पालून झाली. बघ आपल्या या जाळीमध्ये 3 लॉबस्टर आलेत 15व्या जाळीमध्ये. आपल्या 15व्या जाळीमध्ये 3 लॉबस्टर होती, ती आता आणखी मग टाकूया. हा बघा एक मोठ्या साईजचा लॉबस्टर, हा दुसरा लॉबस्टर आणि हा तिसरा. 3 लॉबस्टर आपले आले होते 15व्या जाळीमध्ये. सुरुवातीला आपल्याला शेवण लागली नाही, मूड ऑफ झाला होता. तर थोडी शेवण आता लागायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा शेवण लागतो ना आपल्या जाळी जेव्हा मारावं लागतं तेव्हा काम करायचा उत्साह सुद्धा वाढतो. तर मारा लागला नाही तर काम करायचा पण मन करत नाही. आता बघूया 16व्या जाळीवर किती शेवण येणार आहे ते. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आता कॅमेऱ्याची बॅटरी सुद्धा लो झालेली आहे आता, तर जेवढं शक्य तेवढं नक्की मला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपण सकाळपासून अजून जाळी पालवतच आहोत. जवळजवळ 5 तास झालेत, तर 10 वाजलेत तरी सुद्धा आपण जाळीच पळत आहे. सकाळी आपण लवकरच जाळी पळायची सुरुवात केली होती. तर बघूया 16 जाळीमध्ये किती शेवून बघायला मिळालं तुम्हाला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. जे काय भेटतं त्यांना तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. पण आता आपलं कॅमेऱ्याची बॅटरी सुद्धा लो झालेली आहे. म्हणजे हा बघा आपल्या 18व्या जाळीमध्ये 2 लॉबस्टर आलेत, 3 आहेत, 3 आलेत आणि 17व्या जाळीमध्ये 2 आले होते. साईज बघा, एक नंबर साईज. हे बघा आपल्या 18व्या जाळीमध्ये ते लॉबस्टर एक आलं. लॉबस्टर बघा, खतरनाक साईज आहे. साईज बघा लॉबस्टरची. आणि आता बघा मारा सुद्धा सुटला जोरात. आता आपले होडी बघा कशी हलते बेकार. तर मंडळी बघा 20 जाळी पालवली आपण, त्यामध्ये ते लॉबस्टर तुम्हाला दाखवत आता.
ही बघा मंडळी, आपल्याला होती ती आजची लॉबस्टर. आपण सकाळी जवळजवळ 5 ते 5:30 वाजता जाळी पाळायची सुरुवात केली होती. आता जवळजवळ 12 वाजलेले आहेत आणि आपल्या मिळाली बघा 20 जाळीमध्ये लॉबस्टर जात बघा. तर मंडळी, आपली आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. कोळी लोकांची आपण मेहनत तुम्ही नक्की बघितला असाल आजच्या व्हिडिओमध्ये, कारण कंटिन्यू आपण जाळीच पालत होतो. सुरुवातीला बघितलं असाल तुम्ही, आपल्या सुरुवातीला काय लॉबस्टर लागल्यानंतर आपल्या शेवट शेवटच्या जाळीमध्ये लॉबस्टर लागत गेली. चला, आपल्या आजची जी कोळी लोकांची मेहनत असते ती नक्की तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळाली असेल. तब्बल आपण 20 जाळी पालवली. कोळी लोकांची मेहनत असताना नक्की तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितला असाल. चला, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमचा बाय बाय.
Yeah.